खिडकीतून बाहेर बघितल्यावर असं काही दिसतं. kargil मेमोरियल जे आहे ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. सो
आप कहाँ चले गए?
Point four eight seven five को आज हम पटना टॉप के नाम से भी जानते हैं।
तर hello guys, again welcome back to my YouTube channel Kalpesh Rane vlogs आणि ह्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा आहे आपल्या ladakh ट्रिपचा डे सेवन. काल आम्ही Srinagar वरून निघालेलो, दीडशे किलोमीटरचा प्रवास होता. झिरो पॉईंटला थांबलो, झिरो पॉईंटला हालत खराब झाली, बॅ-, गोप्रोची बॅटरी डाऊन झाली आणि कसे बसे आम्ही लोक खाली उतरलो. तिकडचं टेम्परेचर आहे ना चार पाच डिग्री फील होत होतं, कारण की तिकडे हवा पण खूप जास्त चालत होती. बट त्याच्यानंतर आम्ही लोक तिकडून पटापट निघालो. तिकडून खाली आल्यानंतर आम्ही लोक इकडे द्रासमध्ये आमचा स्टे होता, तर द्रासमध्येच आज आम्ही लोक थांबलेलो आहोत. तर ही अशी एक होमस्टे सारखी रूम घेतलेली आहे. इकडे आहे ना ह्या होमस्टे मध्ये एवढी वॉर्म चादर असते ना मित्रांनो, विचार करा, ह्या दोन चादरी आहेत एवढ्या जाड जाड, ही बघा ही थिकनेस आहे याची, आणि एवढ्या दोन चादरी घेऊन पण थंड लागतं, कारण की रात्री इकडचं टेम्परेचर जातं सहा डिग्री. सकाळी उठल्या उठल्या काय view दिसतो खिडकीतून तो तुम्हाला दाखवतो आता. तर ही खिडकीतून बाहेर बघितल्यावर असं काही दिसतं एकदम बेडवरून, म्हणजे ह्या आमच्या खिडक्या आहेत आणि बेडवरून ना आम्हाला असा view दिसतो. आणि उठल्या उठल्या जेव्हा हा view दिसला ना मित्रांनो, आई शपथ काय सांगू तुम्हाला, असं वाटतं एव्हरी मॉर्निंग अशी मॉर्निंग असेल तर खूप मजा येईल. तर मित्रांनो हे द्रास शहर आहे, तर इकडे बरेच हॉटेल वगैरे आहेत, होमस्टे वगैरे आहेत. तर तुम्हाला kargilच्या पन्नास किलोमीटर अगोदर थांबायचं असेल तर तुम्ही द्रासमध्ये थांबू शकता. इथे जे आर सी सी म्हणून आहे, तर इकडे आहे ना पूर्ण इक्विपमेंट आहेत, ज्याच्यामध्ये जेव्हा बर्फ जमतो कुठेही कोणत्याही पासवर पूर्ण बर्फ जमतो आणि रोड ब्लॉक होतो, तेव्हा इकडचे सगळे इक्विपमेंट्स जातात. थोड्या वेळापूर्वी तो बर्फ कापतात, त्या कटरवाली मशीन असते ज्याच्या पाठी जे सी बीची जे सी बीची कार असते. सो तशी एक मशीन गेली, एक दोन मशीनी गेल्यात. सो हे सगळं इकडे दिसतं आणि मस्त मार्केट आहे, मस्त लोक आहेत, ओव्हरऑल मजा येते. खाली गाड्या उभ्या आहेत, ही विकासची आणि जयची गाडी आहे. तर मित्रांनो आता सगळे लोक लगेज बांधत होते आणि माझं लगेज आहे ना दोन तीन दिवस झाले माझ्याने नीट बांधलं जात नव्हतं, सारखं एका साईडला यायचं. आता किरण भाऊने आपल्याला हेल्प केलेली आहे, thank you so much, love you. एकदम मस्त असं बांधलं आहे ना की गाडी हलेल पण ते नाही हलणार. So ready to go. तर मित्रांनो सकाळी उठल्यावर निघताना ना गाडी थोडी कोल्ड स्टार्ट करा.
थोडे एक पाच दहा मिनटं गरम होऊ द्या इंजिन, मगच नंतर चालू करा. हा थंडी हो गई पुरी. तर द्रासला तुम्हाला हॉटेल हवं आहे ना, तर द्रास त्याच्या ह्याच्यामध्ये हा बघा हा टॉवर बघू शकता, दानिश हॉटेल अँड रेस्टॉरंट. इथे थांबा, वरती स्टे आहे. तर मित्रांनो आता जरा चेन लूप करून घेतो. पाचशे किलोमीटर झालेले आहे, तर चारशे किलोमीटर नंतर लूप केली पाहिजे. मी तर आणलं नव्हतं, विकास भाऊची कृपा. दाबला सोड, दाबून ठेवा. तर मित्रांनो आजच्या दिवसात आपण जाणार आहे द्रास ते ले, ले सिटी म्हणजे प्रॉपर सिटीमध्ये जाणार आहे ladakh च्या. टोटल अडीचशे किलोमीटर आहे डिस्टन्स इकडून तिकडचा. बघूया आजची राईड कशी असते. आता पहिला तर आपण लोक kargilमध्ये स्टॉप घेणार आहे, कारण की kargil मेमोरियल जे आहे ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. सो चला ते पन्नास किलोमीटरच्या एका तासात पोहोचू. आता गोप्रोवर भेटूया डायरेक्ट. चला मित्रांनो निघतोय आता इकडून. दहा वाजलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया. चलो बाय लोक, बाय बाय. खूप रायडर्स वगैरे आलेत. काल दहा दहा डिग्री ते रात्री सहा डिग्रीपर्यंत टेम्परेचर गेलेलं. पण तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आम्ही लोकल्स लोकांना विचारलं ना, अरे भाई आपको थंडी नहीं लग रही है क्या, तो बोलते भाई हमारा तो समर चल रहा है अभी, म्हणजे गरमीचा सीझन चालू आहे त्यांचा. तर ते बोलले विचार करा थंडीत आमची काय हालत होत असेल. मी बोलले थंडीत तर येऊच शकत नाही आम्ही लोक मग, कारण की तो बोलतो की इकडे हा जेवढा रोड दिसतो ना सगळा बर्फाने भरलेला असतो, किती मायनसमध्ये थंडी असते इकडे. तर मित्रांनो काय लाईफ वाटते यार, मागच्या सहा सात दिवसांपासून रोज सकाळी उठा, आंघोळ करा, बाईक्स काढा, अशा सुंदर सुंदर नजाऱ्यांमध्ये गाडी चालवा, रोज हे स्नो कॅप माउंटन बघा, आणि वेदर पण एकदम प्लेझेंट आहे. अशी लाईफ पाहिजे यार, रोज जगायला भेटेल तर काय मजा येऊन जाईल. पोहोचलेलो आहोत kargil वॉर मेमोरियलला. तर इकडे समोरच पार्किंग आहे त्याच्या, आणि जास्त किलोमीटर नाही द्रासपासून, I think दहा पण नसेल मॅक्स टू मॅक्स, खूप जवळ. नाश्ता करूया आणि मग जाऊया.
तो तो डॉमिनर ठोकला तर जावीला.
डॉमिनार डॉमिनार डॉ डॉमिनार. kargilची चाय. तर मित्रांनो आता आम्ही लोक नाश्ता वगैरे करून आता चाललेलो आहोत kargil वॉर मेमोरियल बघायला. सो एक गोष्ट इन्फॉर्मेशन म्हणून सांगून ठेवतो की इकडे नो ड्रोन झोन आहे. त्यानंतर इथे ड्रोन तर म्हणजे तुम्ही फ्लाय करूच नाही शकत, सरळ शूट होईल ड्रोनला. बट त्या व्यतिरिक्त पण ज्या छोटे तुमचे पाउचेस वगैरे असतात ना, जे कमरेला वगैरे तुम्ही लावता, तर ते सगळे पण अलाउड नाही आहेत. फक्त एक वॉलेट कॅरी करा, I D carry करा, then mobile carry करू शकता. आणि कॅमेरा वगैरे नेऊ नका, उगाच पुढे जाऊन अडकण्यापेक्षा ठीक आहे नाही दिलेलं. पार्किंगचे चार्जेस तुमचे वीस रुपये आहेत. आणि श्वास जरा फुलतोय आता, डायमॉक्स खाल्लेले आहे तरी पण श्वास थोडा चढतोय. पण हे खूप सुंदर आहे मित्रांनो, खूप सुंदर आहे.
तर मित्रांनो, नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये जे जे द्रास जे डिस्ट्रिक्ट आहे, घुसखोरांनी ह्या लँडला कब्जा केलेला, त्या लँडला इंडिया पाकिस्तानमध्ये नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये वॉर करून आपल्या आर्मीने विजय मिळवलेला ह्या जागेवर. तर त्याच्या त्या वॉरच्या रिगार्डिंगच हे वॉर मेमोरियल बनवून ठेवलेलं आहे. पहिलाच आल्या आल्या आपल्याला आपला तिरंगा दिसतो मस्तपैकी फडकताना आणि पाठी असा भव्य असा डोंगर आहे. तिथे एक जेट आहे, तिथे थोड्या मशिनरी यूज ज्या यूज केल्या गेलेल्या त्या ठेवलेल्या आहेत. अ, काम चालू आहे इकडच्या रस्त्याचं, सो ते ते पुढे जाऊ शकत नाही, बट मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं की तिकडे पुढे आपण प्रॉपर जाऊ शकतो. आणि इथे मित्रांनो तुम्ही बघू शकता, जेवढ्या लोकांना ह्या वॉरमध्ये वीरमरण आलेलं, अमर झालेले, त्या लोकांच्या आठवणीत इकडे शहीद झालेल्या लोकांच्या नावाची प्लेट बनवून ठेवली आहे लोकांनी.
साहब
जागो
बोर्ड से उठा रहे तो भितर लांब
बोलते हैं रीत लेइंग प्रोसीजर। हाँ पूछा जाने आप कहाँ चले गए? अच्छा उधर हैं, हाँ पीछे से देखिए, उधर पीछे से।
Hello, hello, check, check, hello.
जिसके दाहिने वाली ऊंची नुकीली चोटी जो कि त्रिकोण के समान नजर आता है, नाम टाइगर हिल। टाइगर हिल समुद्र तल से लगभग सोलह हजार सात सौ फीट की ऊंचाई पर है। टाइगर हिल बाएं दूसरे ऊंची नुकीली चोटी, नाम राइनो हॉर्न। राइनो हॉर्न बाएं एक हल्का गोलाकार टॉप, नाम point four eight seven five. Point four eight seven five को आज हम बत्रा टॉप के नाम से भी जानते हैं। आपके सामने टोलोलिंग पहाड़ पर दुश्मन के करीब सौ सैनिक थे। ये उनके द्वारा की गई एक गहरी घुसपैठ थी। वहां से दुश्मन नेशनल हाईवे वन पर प्रभावशाली फायर डाल रहे थे, जिसके कारण नेशनल हाईवे वन पर आवागमन अत्यंत कठिन हो रहा था। बाईस मई को टोलोलिंग पर कब्जा करने की जिम्मेवारी भारतीय सेना द्वारा अठारह ग्रेनेडियर्स बटालियन, दो राजपूताना राइफल्स व अठारह गढ़वाल राइफल्स को दी गई। तेरह जून को दो राजपूताना राइफल्स के मेजर विवेक गुप्ता ने अपने सर्वोच्च बलिदान देते हुए टोलोलिंग की चोटी पर तिरंगा लहराया। टोलोलिंग के जीत से उत्साहित हमारी सेना की अगला लक्ष्य टाइगर हिल था। टाइगर हिल को कब्जा करने की जिम्मेवारी भारतीय सेना द्वारा अठारह ग्रेनेडियर्स बटालियन व आठ सिख बटालियन को दिया गया। दो जुलाई की रात दोनों ही बटालियन ने भिन्न भिन्न दिशाओं से हमला शुरू किया। लक्ष्य कठिन था पर असंभव नहीं। इस गुत्थम गुत्था के लड़ाई के बाद अंत ग्यारह जुलाई उन्नीस सौ निन्यानवे को टाइगर हिल की चोटियों पर फिर से तिरंगा लहराया गया। उनके इस अदम्य साहस को देखते हुए अठारह ग्रेनेडियर्स बटालियन के ग्रेनेडियर योगेंद्र सिंह यादव को परमवीर चक्र व लेफ्टिनेंट बलवान सिंह को महावीर चक्र से सम्मानित किया गया। Point four eight seven five और उसके आसपास की चोटियों को कब्जा करने की जिम्मेवारी तेरह जम्मू एंड kashmir राइफल, सत्रह जाट व दो नागा बटालियन को दिया गया। चार जुलाई से लेकर सात जुलाई तक चले इस संघर्षपूर्ण मुकाबले में तीनों ही बटालियन ने भिन्न भिन्न दिशाओं से हमला कर दुश्मनों का मुंह तोड़ जवाब दिया। साथ ही तीनों चोटियों पर फिर से दोबारा अपना कब्जा स्थापित किया। इस ऑपरेशन के दौरान तेरह जम्मू एंड kashmir राइफल के कैप्टन विक्रम बत्रा ने साहस के नया अध्याय लिखते हुए अपने प्राणों को देश के नाम न्यौछावर कर दिया। उन्हें मरणोपरांत परमवीर चक्र से सम्मानित किया गया। साथ ही उन्हीं के बटालियन के राइफलमैन संजय कुमार को भी परमवीर चक्र से नवाजा गया।
ऑपरेशन विजय में द्रास सेक्टर के अलावा kargil, बटालिक व सब सेक्टर हनीफ में भी भारत के वीर सपूतों ने कई शौर्य के गाथाएं लिखी। बटालिक सेक्टर के खालुबार हिल्स को कब्जा करने की जिम्मेवारी first battalion eleven Gorkha rifles को दी गई। कैप्टन मनोज कुमार पांडे ने इस लड़ाई में अद्भुत वीरता और नेतृत्व क्षमता का प्रदर्शन किया। उन्हें मरणोपरांत परमवीर चक्र से सम्मानित किया गया। ऑपरेशन विजय में ladakh स्काउट के बहादुर जवानों का भी अत्यंत महत्वपूर्ण योगदान रहा है। मेजर सोनम वांगचुक और उनके बहादुर जवानों ने अपने जोश और साहस को कायम रखते हुए चोरबाटला सेक्टर से दुश्मनों को मार भगाया। मेजर सोनम वांगचुक को उनके इस बहादुरी के लिए महावीर चक्र से सम्मानित किया गया। तुर्तुक सब सेक्टर में दुश्मनों ने point five two two zero, point five five nine zero व पॉइंट फाइव सेवन सेवन जीरो जैसे फीचर्स पर घुसपैठ कर लिया था। इस सेक्टर में भारतीय सेना के ग्यारह राजपूताना राइफल्स, नौ महार, तेरह कुमाऊं और सत्ताईस राजपूत बटालियन ने अद्भुत वीरता और पराक्रम से दुश्मनों को निस्तो नाबूद कर दिया। तुर्तुक सब सेक्टर को आज ग्यारह राजपूताना राइफल्स के कैप्टन हनीफुद्दीन के नाम से सब सेक्टर हनीफ कहा जाता है। kargil के इस भीषण जंग में भारतीय सेना की आर्टिलरी ने दुश्मनों के ऊपर ढाई लाख से भी ज्यादा गोला दागे और हमारे इन्फेंट्री सेना को एक के बाद एक जीत हासिल करने में मदद पहुंचाए, जिसके कारण आज point five one four zero को गन हिल के नाम से जाना जाता है। भारतीय वायुसेना तथा भारतीय नौसेना ने भी इस ऑपरेशन में अहम भूमिका निभाई। भारतीय वायुसेना ने ऑपरेशन सफेद सागर को प्रारंभ करते हुए दुश्मनों के ठिकानों पर भारी बमबारी की। इस ऑपरेशन के दौरान स्क्वाड्रन लीडर अजय ओझा को मरणोपरांत वीर चक्र से सम्मानित किया गया। और उधर भारतीय नौसेना ने ऑपरेशन तलवार को प्रारंभ करते हुए अरब महासागर में कराची बंदरगाह की घेराबंदी की। बीस मई से लेकर छब्बीस जुलाई तक चले kargil के इस भीषण युद्ध में भारतीय सेना के कुल पाँच सौ पैंतालीस जवान वीरगति को प्राप्त हुए और पंद्रह सौ छत्तीस जवान घायल हुए। ये वार मेमोरियल उन्हीं वीरों का स्मारक है जिन्होंने अपने आज हमारे कल के लिए कुर्बान कर दिए। उन वीरों के इस बलिदान को हम किसी भी शब्द में बयान नहीं कर सकते। हम उन्हें सलाम करते हैं और ये देश उन्हें सलाम करता है। जय हिंद।
जय हिंद।
अभी हम तीन बार भारत माता की जय और तीन बार वंदे मातरम की नारा लगाएंगे। आप लोग तैयार है?
Yes.
Bharat माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 जय हिंद.
जय। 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 मातरम। मातरम। मातरम।
तर मित्रांनो, ह्याला आर्टिलरी बोलतात आणि ह्याची रेंज जी आहे ना ही तीस किलोमीटरपर्यंत आहे. म्हणजे तीस किलोमीटरपर्यंत ह्याचा थ्रो होऊ शकतो. आणि हे जे छोटेवाले आर्टिलरीज आहेत ना, ह्याचे दहा किलोमीटरपर्यंत थ्रो होऊ शकतो. तीस किलोमीटर म्हणजे पहाड आरामात पार करेल ना रे?
डायरेक्ट पाकिस्तान.
डायरेक्ट पाकिस्तान. मित्रांनो, आता जेव्हा त्यांनी जे ब्रीफिंग दिलं ना सात मिनिटाचं, अंगावर काटा आला आणि ना डोळ्यात पाणी आलं जेव्हा त्यांनी म्हटलं की आपले पा- पाचशे प्लस जवान मारले गेलेले त्या टायमिंगला आणि अ, बऱ्याच जणांना वीरगती पत्करायला लावलेली. तर मेन जे तीन डोंगर आहेत जिथे वॉर झालेलं ते हे आहे. प्राऊड कोणत्या गोष्टीचं वाटलं माहिती आहे मित्रांनो, की आहे ना आता इथून जाताना मला त्याच गोष्टीचं भारी वाटणार आहे की माझ्या आजोबांनी जे आहे आर्मीमध्ये सर्व केलेलं आहे. आणि then second thing, kargil वॉरबद्दल बोलायचं झालं तर आमच्या वाडीतल्या, म्हणजे माझं जे गाव आहे तिथून अ, राकेश तांबे म्हणून आहेत. सो त्यांनी पण ह्या वॉरमध्ये नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये ते होते इकडे अवेलेबल आणि त्या वॉरमध्ये इन्व्हॉल्व होते. कोणत्या बटालियनमधून होते, काय होते एवढा आयडिया नाही, बट ते होते. सो त्या गोष्टीचा एक प्राऊड वाटतं. मित्रांनो, हे द्रास रिजन आहे ना, इकडे पूर्ण हे वॉर झालेलं. आणि काल येताना तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिलेली, कारण की रात्र झालेली आणि गोप्रोची बॅटरी पूर्ण डाऊन होती थंडीमुळे. द्रासच्या अगोदर आहे ना एक आहे ना वॉल बनवलेली आहे. म्हणजे आपला हा जो एन एच झिरो वन आहे, जे बघितलं त्यांनी की ते लोक कंटिन्युअस जे दुश्मन होते, म्हणजे पाकिस्तानी आर्मी होती, ती आपल्या एन एच वनवर हमला करायची, कारण की आर्मीच्या ज्या गाड्या वगैरे यायच्या त्याच्यावर हमला केल्याने त्यांना ऑलरेडी तो पुढेपर्यंत प्रोटेक्शन जायला द्यायचे नाही आणि त्यांना इझी पॉईंट भेटत होता. तर त्या द्रासला येताना जो रस्ता आहे तिकडे त्या लोकांनी अ, एक वॉल बनवलेली, जेणेकरून ते वॉलमुळे त्या वॉलमुळे आपल्या ज्या गाड्या जातात, आर्मीच्या ज्या आ- आर्मीच्या जेवढ्या पण गाड्या जातात त्या दिसू नयेत त्या लोकांना, म्हणजे समोरच्या दुश्मनांना जे डोंगरावरून बघतायत. आणि ती वॉल मला काल दाखवता नाही आली, पण ती पण दाखवली असती, पण तिकडे थांबणं वगैरे अलाउड नाही. सो मित्रांनो, ओव्हरऑल असं आहे, खूप अमेझिंग एक एक्सपिरियन्स आहे. तर एकदा तरी लाईफमध्ये तुम्ही इकडे येऊन जावा, खूप भारी वाटेल. आणि खरंच डोळ्यात पाणी येतं मित्रांनो जेव्हा ते सांगतात, ज्या प्रकारे जे इन्फॉर्मेशन सांगतात आणि जे घडलं आहे त्या टायमिंगला जबरदस्त वाटतं. तर मित्रांनो, हे आहे हट ऑफ रिमेंबरन्स. ॲक्च्युली ह्याचं असं आहे की इकडे आहे ना आतमध्ये जेवढे पण पाचशे आपले वीर जवान शहीद झालेले त्यांची नावं वगैरे लिहिलेली आहेत. त्यानंतर ज्या लोक वीर पुरस्कार भेटले ते पुरस्कार पण इकडे लावलेले आहेत. आता हे बंद आहे कारण की कोणती तरी व्ही आय पी एंट्री होते, अं, कोणते तरी अं, ह्यांचं प्रोटोकॉल्स असतात की व्ही आय पी एंट्रीच्या टायमिंगला ह्या लोकांना ते बंद करावं लागतं सगळं आणि ह्या लोकांना प्रिपेअर व्हावं लागतं. त्यामुळे एवढे ऑफिसर्स आहेत. मगाशी तुम्ही बघितलं एक ऑफिसर आले सुद्धा. बट हे जे आहे ना आतमधून बघायला एक मस्त वाटलं असं, जर खुललं तर मजा येईल. तर मित्रांनो, हे वालं विमान आहे जे या kargil वॉरमध्ये यूज केलं गेलेलं आणि हा जो टॉप आहे इथून अडीच हजार किलो अ, गोळा बारूद जे आहे ह्या विमानाने तिकडे पलीकडे मारलेलं दुश्मनांवर. खूप भारी वाटतं हे बघून सगळं.